नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. आज दिवसभर मी ना अनेक व्हिडिओज पाह पाहत होतो, प्रख्यात पत्रकारांचे व्हिडिओज मी बघितले. त्याचं कारण होतं कालच राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला, त्यावर अनेक पत्रकारांच्या काय काय रिॲक्शन येत होत्या ना, त्याचं मी सगळे जवळजवळ व्हिडिओ पाहिले. आज पेपरात आलेल्या बातम्या पण मी वाचल्या, पण प्रकर्षाने मला ना त्या ह्याच्यामध्ये त्या सर्व बातम्यांमध्ये अथवा त्या व्हिडिओजमध्ये एक गोष्ट ह्या लोकांनी मार्क सर्व पत्रकारांनी म्हणजे with due respect to them त्यांच्या नजरेतनं कायम एक गोष्ट राजसाहेबांबद्दल कधी आली नाही, ती गोष्ट आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्रातील, मी मागच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरांचा व्हिडिओ केला त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये काही जे मोजके लीडर्स आहेत ते तर्कशास्त्राला अनुसरून लॉजिकली स्टेटमेंट करतात, त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर होते आणि दुसरे राज ठाकरे. त्यांचं वाचन भरपूर आहे, ते त्यांना भाषणाची शैली प्रकार मस्तपैकी आहे त्यांची, आणि ते नेहमी लॉजिकली स्टेटमेंट करतात. त्यांची सगळी भाषणं, त्यांच्याकडे चांगली शैली आहे, आवाजाची त्यांना चांगली देणगी आहे, त्याचा चांगला ते उपयोग करतात, एका फ्लोमध्ये ते तासन तास भाषणं करतात. पण तुम्हाला खरं सांगू का, काल जे त्यांचं जवळ अर्ध्या तासाचं भाषण झालं ना, ते इतकं कंटाळवाणं भाषण होतं, त्याच्यामध्ये राज ठाकरे ओरिजिनल कुठेच दिसत नव्हते. धास्तावलेले, <coughs> गोंधळलेले, आणि मला कोणतरी बघताय, कोणतरी माझं मी काय बोलतोय ते शब्द कोणतरी रेकॉर्ड करताय, ते कोणतरी व्हिडिओ करतायत त्याचे, आणि ते आवाज ते आवाज तो आवाज भाषणाचा आणि ते मी बोललेले शब्द आणि त्या त्या चित्रफिती कुठेतरी जाणार आहेत, ह्या सर्वांचं टेन्शन घेऊन बोलणारे राज ठाकरे काल बघितले. सगळेजण म्हणत होते की राज ठाकरे बीजेपी बरोबर जाणार आहे, ठरलेलंच आहे, गेले वर्ष दीड वर्षामध्ये त्यांच्या काय भेटीगाठी चालू आहेत त्यातनं ते तिथे जाणार असं ठरलेलं होतं. पण मला एक नेहमी असं वाटत होतं माझ्या अंतर्मनाला की ते ठाकरे आहेत, चुलत असले तरी ठाकरे आहेत, आणि ते ह्या परिस्थितीमध्ये लोकशाहीवर जेव्हा मोदी आणि शहांचं संकट आलं, लोकशाहीचे चारही स्तंभ जेव्हा खिळखिळीत गेले पाच वर्षात केलं या मोदी शहानी आणि गुजरात लॉबीने केले, त्या वेळेला राज ठाकरे त्या पलीकडे उडी मारणार नाही. He will not sit on the fence. ते त्यांच्या वाणीमध्ये त्यांना जरूर जे आपण एकूण दोन हजार एकोणीसला पाहिलं तसं ते काहीतरी करतील असं मला ना एक किंचितशी अंधारामध्ये मला अशी ठिणगी पडल्यासारखी वाटत ते करतील. पण तसं नाही हो.
काल पूर्णपणे धा धास्तावलेले बा राज ठाकरे मी बघितले. त्यांच्या भाषणामध्ये काहीही दम नव्हता. त्यांना सुरुवातीपासून ते शिवसैन्य त्यांच्या मन महाराष्ट्र सैनिकांना त्यांची स्तुती करून, सैनिकांची स्तुती करून, हे रेल्वे इंजिन तुम्ही कमावलं आहे, तुमच्या मेहनतीने झालंय, असं करून त्यांना थोडं आपल्या बाजूला खेचण्याचा प्रयत्न करत होता. क्राऊडमधनं त्यांना तसा पाहिजे तसा जो नेहमी रिस्पॉन्स येतो तसा काहीही रिस्पॉन्स नव्हता. मला वाटतं श्रोत्यांनी पण त्यांची लई पकडली होती की ह्याच काय डिक्लेअर करणार आहे, त्यांना पण त्यांचा अंदाज आलेला असावा असं मला वाटतं. राज ठाकरेंनी फक्त यांनाच मोदींना पाठिंबा दिला, शिंदे, फडणवीस वगैरे वगैरे कोणाला पाठिंबा दिला नाही. पण तुम्ही जेव्हा दिल्लीतल्या मोदी आणि शहांना पाठिंबा देता याचा अर्थ तुम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये फडणवीस म्हणजे फसवणीस यांच्याच नेतृत्वाखाली तुम्हाला काम करावं लागणार. हे राज राज ठाकरे सारख्या हुशार राजकीय नेत्याला कळलं नाही का? आणि तुम्ही जर म्हणता की मोदींनाच फक्त अखंड म्हणजे कणखर नेतृत्वासाठी त्यांना मी हे करतोय, तर गेल्या पाच वर्षामध्ये ते मोदी आणि ही गुजरात लॉबी राज्य करतच नाहीये राजसाहेब. ते फक्त लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत, न्यायालय, संसद आणि मीडिया आणि ब्युरोक्रेसी, हे चारही स्तंभ ते खिळखिळे करतायत. आज न्यायालयांची काय अवस्था आहे? आज संसदेमध्ये एकशे पंचेचाळीस खासदारांना निलंबित केलं आणि त्यानंतर विना कुठली चर्चा न होता ती अनेक विधेयकं मान्य करण्यात आली. ही लोकशाही आहे का? हे तुम्हाला मान्य आहे का? हे का मोदींचं नेतृत्व तुम्हाला मान्य आहे का? देशामध्ये काय चाललंय? शेतकऱ्यांच्या विरुद्ध तीन जे कायदे आणले होते, तीन कायदे, ते शेतकऱ्यांना भूमिहीन शेतकरी बनवणार होते, ते ते तुम्हाला मान्य आहे का? आज शेतकरी अजून देखील दिल्लीमध्ये ठिय्या मारून बसले, तर त्यांचा दिल्लीत प्रवेश होऊ नये यासाठी या गुजरात लॉबीनी, ह्याच मोदी मोदींनी तिथे रस्त्यावर खिळे ठोकलेले आहेत. हे तुम्हाला मान्य आहे का? हे हे कणखर नेतृत्व आहे का? न्यायालयाची अवस्था काय केली आहे? आज मणिपूर तिथे पेटलं आहे, तिथे आपला पंतप्रधान तिथे त्याच्याकडे ढुंकूनही बघत नाही. लेह आणि लडाखमध्ये ते तिकडचा लोकांचा आक्रोश त्यांच्या कानापडे कानापर्यंत पोहोचत नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहे माहीत नाहीत का? तुमच्यासारख्या हुशार नाही त्याला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे गुजराती लॉबी जी आहे, गा म्हणजे मोदी आणि शहांची, हे महाराष्ट्राचं अतोनात नुकसान करत आहे. तुम्ही काल तोऱ्यामध्ये सांगत होता की मी टोकाचे प्रेम करतो आणि टोकाचा विरोध करतो, मग महाराष्ट्राचे गेले पाच वर्ष ते इतके नुकसान करतायत, पाच काय दहा वर्ष महाराष्ट्रातला लादी उद्योग, कपड्याचा उद्योग, केंद्र शासनाचे प्रमुख कार्यालय, एअर इंडियासारख्या प्रायव्हेट ऑफिसचं पण कार्यालय दिल्लीला स्थलांतरित झालं, कापड उद्योग गेला, लादी उद्योग गेला, डायमंड मार्केट गेलं, इंटरनॅशनल बिझनेस सेंटर जे बांद्राच्या कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये होणार होते ते आपल्याकडे हिसकावून घेऊन ते गांधीनगरला घेऊन गेले.
हे तुमच्या नजरेस येत नाही आहे का? ते चालतंय तुम्हाला? फॅक्सकॉनसारखा प्रोजेक्ट, मेडिकल बायचा प्रोजेक्ट, सगळे प्रोजेक्ट इकडनं घेऊन इकडच्या तरुणाईच्या तोंडातला घास उकडून त्यांनी तिकडे नेला. गुजरातला गुजरातच्या प्रगतीला आमचा विरोध कधीच नव्हता आणि नाही, पण इकडच्या लोकांच्या ज्या नोकऱ्या मिळणार होत्या, त्यांना पूरक उद्योग सुरू होणार होते, ते खेचून त्यांनी मोदींनी तिकडे नेले. हे तुम्हाला सगळं मान्य आहे. तुम्ही मोदींचं नेतृत्व मान्य करून कणखर भारतासाठी म्हणे मी त्यांना सपोर्ट करतोय, तरुणाईसाठी, तरुणांसाठी काय करा. मग दहा वर्ष त्यांना संधी पुरे नव्हती का? कुठल्याही एखाद्या राजकीय नेत्याला दहा वर्ष इनफ आहे. त्यांनी काय केलं? आज महाराष्ट्राचं तुम्ही ज्या महाराष्ट्रावर मनापासून प्रेम करता, तुमचा मी मी विरोधक आहे तुमचा, तरी पण सांगतो तुमचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, मग हेच प्रेम तुम्हाला ह्यावेळेला तुम्हाला विरोध करायला उभं राहायला पाहिजे होतं ना. एवढं तुमच्या डोळ्यासमोर सगळा महाराष्ट्र खेचून घेऊन जाते. मुंबईची मुंबई भारताची आर्थिक राजनीती राजधानी आहे आणि त्याचं येणाऱ्या काळामध्ये महत्त्व कमी करायचं आणि गुजरातचं वाढवायचं, हे टॅक्टिस आज ती गुजरात लॉबी तिकडे दिल्लीमध्ये बसून करते, हे तुम्हाला मान्य आहे का? हे शीर्षस्थ नेतृत्व तुम्हाला मान्य आहे का? बुलेट प्रूफ बुलेट बुलेट ट्रेनचा प्रोजेक्ट महाराष्ट्रावर अन्याय करणार आहे, त्याची महाराष्ट्राला काही जरुरी नाही, त्याचा महाराष्ट्राला आर्थिक राजकीय काही फायदा नाही, एवढं माहीत, एवढं तुम्हाला कळत नाही का? तुम्ही का विरोध केला नाही मग? ह्या सगळ्या गोष्टी जी मी आत्ता म्हटल्या त्याला तुम्ही का विरोध केला नाही? फक्त तुम्हाला एकदा ईडीची नोटीस आली चार पाच वर्षापूर्वी, त्याला तुम्ही त्याची एवढी धास्ती घेतली. तुम्ही आज लढायला पाहिजे होतं ना. तुमच्याकडनं जे आज लाखो लोक तुमच्या सभेला येतात आणि तुम्हाला ऐकतात, ते त्यांची अपेक्षा होती तरुणाईसाठी काय करा, काहीतरी करा. मग दहा वर्षात त्यांनी काय केलंय तुम्हाला कळलं नाही का? आणि आता पुढच्या काळामध्ये जर हे तुम्ही आज जे बोललात ते पुढच्या पाच वर्षामध्ये मोदी निवडून आले तर तुम्हाला बोलायची संधी ते देणार आहेत काय? तुमची राजकीय ताकद ती काय एक किंवा दोन टक्केच आहे. ते मोदी तुमचं ऐकणार आहेत काय? तुम्ही म्हणाल की माझं तोंड आहेच, मग मोदी तुमचं ऐकणार आहेत का त्यावेळेला? ह्या सर्व गोष्टींचा मला तुमची देहबोली, तुमचं ट्युनिंग होतं ते काल पाहता मला एवढंच एक सातत्याने एक गोष्ट जाणवत होती की राज राजसाहेब धास्तावलेले आहेत. ईडीला ईडीची धास्ती त्यांनी डोक्यात घेतली आहे. भाषण करताना मी जे आत्ता मगाशी म्हटलं की कोणतरी बघताय, कोणतरी रेकॉर्ड करताय, हे चित्रपट कुठेच आहे, ह्याची ते काळजी घेत होते. आणि समोरून तेवढी नेहमीसारखी रिॲक्शन श्रोते श्रोतेवर्गांकडे येत नव्हती, हे पण त्यांना कळत होतं. आणि शेवट जो भाषणाचा केला ते म्हणजे म्हणणं आता जाऊ दे, बस झाले, एकदाच डिक्लेअर करून टाकूया आपण ठरलेलं, असं म्हणून तुम्ही डिक्लेअर करून टाकलं की मी फक्त मोदींना सपोर्ट करतोय. अहो मोदींना सपोर्ट करतोय असं तुम्ही म्हटलं म्हणजे त्यांच्या महाराष्ट्रात जे फसवणुकाने जी टीम तयार केली त्यांचं नेतृत्व, शीर्षस्थ नेतृत्व तुम्ही मान्य केलं, हे कसं काय विसरताय? मला सांगा ना, ह्या गोष्टीची उत्तर तुम्ही काय कधी देणार आहात? बेसिकली सगळे पत्रकार मंडळी जे आज एक पॉईंट विसरला विसरला म्हणतात ना, तो कुठला पॉईंट विसरला घेतला घेतलाय माहिती विसरले?
मुख्यतः तुम्ही शिवसेनेतनं बाहेर पडलात याला माझा विरोध होता आणि आहे पण. शिवसैनिकांनी फक्त शीर्षस्थ नेतृत्व मान्य करायचं असतं शिवसेना प्रमुखांचं आणि ते सांगतील ते आदेश घेऊन तसं कार्य करायचं होतं. तो तो मान न मानता तुम्ही शिवसेनेतनं बाहेर गेला म्हणून मला माझा तुम्हाला विरोध होता आणि आहे पण. पण तुम्ही विरोध करताना जी संघटना बांधली त्या संघटनेचा पाया होता तर उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला विरोध करायचा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विधानसभा, लोकसभा आणि जिथे मिळेल तिथे तिथे शिवसेना ह्या अधिकृत पक्षाची मतं खायची, त्यांचे उमेदवार पाडायचे, हेच तुमचं भा तुमचा पक्ष न वाढण्यामागचं कारण होतं. कारण पक्ष तत्वांवर उभा राहतो. तुमच्या पक्षाचं फाउंडेशनचं तत्व होतं की उद्धव ठाकरे यांना विरोध करायचं, त्यांना पाडायचं, त्यांना जिंकू द्यायचं नाही, हेच तुमचं तत्व होतं. आणि एखाद्या व्यक्तिविरोधावर जेव्हा एखादा पक्ष उभा राहतो तो कधी वाढत नाही. तुम्ही त्याला म्हणता की नेहमी बाळासाहेबांबरोबर तुम्ही अनेकदा फिरत होता. बाळासाहेबांनी पक्ष वाढवण्यासाठी अँबॅसेडर गाडीतनं अखंड महाराष्ट्र पिंजून काढला होता हे तुम्हाला माहिती नाही. तुम्ही कधी फिरलात का महाराष्ट्रामध्ये? कधीतरी सहा महिने वर्षांना एकदा आवडतं नाशिकमध्ये जायचं, नाही तर पुण्याला जायचं, तिथे दोन चार सभा घ्यायचा, हेच तुमचं चाललेलं आहे. महाराष्ट्र पिंजून काढायला पाहिजे होता, ती मेहनत करण्यात तुम्ही राजसाहेब नेहमी कमी पडला तसं माझं प्रामाणिक मत आहे. हे पत्रकारांनी कुठलंही सांगितलं नाही. मी तुम्हाला लहानपणापासून ओळखतो म्हणून मी सांगतो. इनफॅक्ट तुमचा पहिला मा सामनाच्या कार्यालयामध्ये मी मार्मिकसाठी पहिला इंटरव्ह्यू मी घेतला होता तुमचा, तुम्हाला आठवत असेल, दीड दोन तास आपण गप्पा मारल्या होत्या. दुपारचा सामना जेव्हा येत होता त्यावेळेला त्याची पब्लिसिटी करण्यासाठी तुम्ही, मी आणि राज आपण सामनाच्या कार्यालयात बसून ते प्लॅनिंग केलं होतं, बॅनर वगैरे दाखवायचं. तुम्ही विसरला असेल. तुम्ही व्यक्ती म्हणून फार मोठे आहात, मित्र म्हणून फार चांगले आहेत, पण एक राजकारणी म्हणून तुम्ही गोंधळलेले, धास्तावलेले राजकारणी काल आम्हाला दिसले आणि ते आमच्या मनाला अजिबात वेदना देऊन गेलो. राज ठाकरे आणि धास्तावलेले ईडीच्या एका नोटीसला घाबरलेले धा घाबरलेले म्हणण्यापेक्षा धास्तावलेले राज ठाकरे आम्ही पाहिले. यातनं तुमची पार्टी पुढे जाणार कशी हो? आज लाखो लोक जे तुमच्याकडे येतात ते आशेने बघतात. आज तुम्ही त्यांचे त्यांचा भ्रमनिरास झाला तुम्हाला पाठिंबा देऊन. याचा विचार करा राजसाहेब. तुमच्याकडे आहात, तुम्ही हुशार आहात, तुमचं वाचन चांगलं आहे, तुमच्याकडे वक्तृत्व आहे, तुमच्याकडे पार्टीला करण्यासाठी सगळं आहे. फक्त तुमच्याकडे संघटना बांधण्यासाठी जे चातुर्य लागते ते नाही, त्यासाठी मेहनत करण्यात तुम्ही कमी पडता. काल तुम्ही आमचा भ्रम भ्रमनिरास भ्रमनिराशा केली म्हणून जसं आमच्या रस्त्यावरच्या राजकारणात म्हणतात ना की राजसाहेब तुमचं चुक्याच, काल तुमचं चुकलंच हो, खरंच सांगतो तुमचं काल चुकलंच. मित्रांनो, मी राजसाहेबांबद्दल माझ्या मनात ज्या काय भावना होत्या त्या बोललो. तुम्हाला जर माझं म्हणणं पटलं असेल तर, तर माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे माझ्या माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तुमच्या रिॲक्शन माझ्या चॅनलवर नोंदवा. हां, आणि मला भेटण्यासाठी माझ्या सद्गुरू कामत dot blog blogspot dot कॉमला भेट द्या. हां, आणि माझा पुढचा येईपर्यंत टेक केअर.